नमस्कार, तर आज ना पहिल्यांदाच आपल्याला डोनेटची ऑर्डर आलेली आहे. चला म्हटलं तो व्हिडिओ तुमच्याबरोबरही शेअर करावा. मी ना ग्लास केकचा व्हिडिओ टाकला होता, त्याला आपल्या बऱ्याच ताईंच्या कमेंट होत्या की डोनेटचा सुद्धा व्हिडिओ टाका. आता ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला थोडक्यात डोनेटची रेसिपी सांगते. जर तुम्हाला डिटेलमध्ये पाहिजे असेल ना तर मी ह्याचा मोठा व्हिडिओ सुद्धा आपल्या चॅनलवर टाकलेला आहे. सर्वात आधी तर ना मी इथं दुधामध्ये साखर आणि यीस्ट टाकून फर्मंट करायला ठेवलं. दूध आहे ना आपण सात मिनिटासाठी चांगलं फर्मंट करून घ्यायचं आणि ते दूध परत सगळं मैद्यात घालून शिने ना असा मैदा मळून घ्यायचा. थोडा मैदा मळून झाला ना की त्याच्यामध्ये आपण बटर ऍड करायचं. आता तुम्हाला सांगते, जे बेकरीचे आपले पदार्थ असतात ना, donut, बोंबलोनीज, पाव वगैरे म्हणा, त्याला ना पीठ चांगलं मर्दावं लागतं. त्यासाठी ना हे पीठ ना इथं मी पंधरा मिनिटं चांगलं मळून घेतलेलं आहे. आता हे जे पीठ मळून झाले ना ते मी ना रॅप पेपरमध्ये रॅप करून ना चाळीस मिनिटं चांगलं फुगायला ठेवलं. लाटून झाल्यानंतर ना मी ह्याला ग्लासच्या आणि नोझलच्या साहाय्याने डोनेटचा आकार दिलेला आहे. तुम्हाला तुमच्या घरात काय सोयीस्कर पडेल ना त्या भांड्याने त्याला तुम्ही डोनेटचा आकार द्या. हे donut ना आपल्याला लाटताना पातळ वाटतात, पण जेव्हा आपण पाच मिनिटं रेस्ट करायला ठेवतो ना तेव्हा ते फुगते ती. आता हे donut आपल्याला तळताना ना गॅसची फ्लेम आहे ना ती मीडियम ठेवायची, फास्ट फ्लेमवर तळायचे नाहीत. आणि एका साईडनं असा गोल्डन कलर झाला ना की त्यांना पलटी करायचे. हे बघा फटाफट असं तळून तयार होते ती. आता हे तळून झाले ना की डबल बॉईल करून घेतलेल्या चॉकलेटमध्ये हे डीप करायचे आणि मस्तपैकी आपल्या अशा प्रकारे donut तयार. आणि ह्या डोनेटवर ना चॉकलेट आपण जिथं ब्लॅक लावले ना त्याच्या व्हाईट चॉकलेटने डिझाईन करू शकतोय. व्हाईट चॉकलेटवर ब्लॅकने डिझाईन करायचे ना अशा प्रकारे मस्त डेकोरेटिव्ह आपले donut तयार होते ती. चला तर मग व्हिडिओ आवडलास तर व्हिडिओला एक लाईक करा आणि डिटेल व्हिडिओ पाहिजे असेल तर आपल्या चॅनलवर टाकलेला आहे तो नक्की जाऊन एकदा बघा.